चेंबूर भक्ती पार्क दरम्यान मोनोरेल सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी तांत्रिक बिघाडामुळे बंद पडली. मोनोरेलमधील प्रवाशांनी तात्काळ एकोणीस सोळा या क्रमांकावर मदतीसाठी संपर्क साधला असता अग्निशामक दल घटनास्थळी दाखल झाले. तीन स्नोकर वाहनांच्या मदतीने प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले आहे. Mumbai महानगरपालिकेचे वैद्यकीय पथकही घटनास्थळी रवाना करून जवळच्या रुग्णालयात सज्ज राहण्याचे आदेश देण्यात आले. Mumbai महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या सूचनेनुसार प्रवाशांच्या सोयीसाठी बेस्टच्या चार ते पाच बसेस अतिरिक्त व्यवस्था करण्यात आली आहे. तरी सर्व प्रवासी सुखरूप आहेत आणि त्यांना कोणत्याही प्रकारची इजा झालेली नाही. सफोकेशनमुळे त्यांना श्वासोच्छ्वास घेण्याचा त्रास जाणवला तरीसुद्धा प्रवासी सुखरूपपणे फायर ब्रिगेड यांनी बाहेर काढण्यात यश मिळालेलं आहे.